नमस्कार मंडळी, मी रमा रुक्मन आपल्या सर्वांचे आपले चॅनल आनंदी पारिजातमध्ये खूप खूप स्वागत करते. अनेक वेळा आपल्या मनात असून सुद्धा काही कारणांमुळे आपण देवाची प्रत्यक्ष पूजा किंवा अर्चना ही करू शकत नाही. अशा लोकांनी देवाचे ध्यान कसे करावे या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. म्हणजे काही वेळा बरीच कारणं असतात त्यासाठी, की जसं की प्रत्यक्ष आपण का पूजा करू शकत नाही, कारण की घरातली काही मोठ्या व्यक्ती असतात, ज्येष्ठ व्यक्ती असतात, त्या देवपूजा करत असतात आणि त्यामुळे आपल्याला संधी मिळत नाही किंवा आपल्याला नोकरी किंवा व्यवसायासाठी लवकर बाहेर पडावं लागतं. मी बऱ्याच जणांना पाहिले की तीन वाजता चार वाजता पहाटे उठून त्यांना जॉबसाठी जावं लागतं, त्यामुळे त्यांना सकाळी ही देवपूजा करता येत नाही. किंवा काही वेळा असं होतं की कॉमन रूम शेअरिंगमध्ये काही मुलं राहत असतात, पी जीमध्ये राहत असतात, जिथे आपण सध्या राहत असू तिथे देवघर नसतं, असं सुद्धा असतं. काही वेळा वेळेचा अभाव असतो किंवा काही वेळा आपण काही प्रोजेक्टसाठी वगैरे फॉरेन कंट्रीजमध्ये वगैरे गेलेलो असतो, तिथे म्हणजे देवघर नसतं, पूजेसाठी खाली बसता येत नाही काही जणांना, हा सुद्धा प्रॉब्लेम असू शकतो जर देवघर खाली असेल तर. त्यामुळे दुसरी कोणीतरी व्यक्ती ही घरातील पूजा करत असते. तर अशी विविध कारणे असतात. कोणत्याही कारणामुळे अशी गोष्ट होऊ शकते की तुम्हाला प्रत्यक्ष पूजाही करता येऊ शकत नाही. तर काही वेळा आपली तब्येत ठीक नसते, काही शारीरिक व्याधींमुळे सुद्धा आपण खाली बसून ही पूजा करू शकत नाही. तर अशा विविध कारणांमुळे आपण धार्मिक विधी हे प्रत्यक्ष करू शकत नाही, पण त्याची खंत मात्र आपल्या मनात असते. ती दूर कशी करता येईल, तर याचे उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सापडणार आहे. अशा लोकांसाठी श्रीमद आदिशंकराचार्यांनी एक स्तोत्र रचलेले आहे. त्याच्यामध्ये शिवमानस पूजा हे त्याचे नाव आहे आणि हे स्तोत्र जरी शिवाचे असले तरी आपण आपल्या इष्ट देवाची किंवा आराध्य देवाची मानस पूजा ही करू शकतो. आणि ह्या शिवमानस पूजेचं जेव्हा तुम्ही वाचन कराल तेव्हा तुम्हाला कळेल की मानस पूजा ही कशी असते. देवाची पूजा करण्याच्या अनेक पद्धती आहेत, परंतु मानस पूजेचे स्वतःचे असे महत्त्व आहे. मानस पूजा हा आध्यात्मिक उन्नतीसाठी एक राजमार्ग ठरला जातो. मानस पूजा म्हणजे फक्त भौतिक गोष्टींपेक्षा देवाची मानस पूजा करणे होय. खरं तर देवाला कशाचीही गरज नसते, तो फक्त भावनांचा भुकेलेला आहे. सर्व काही हे देवानेच निर्माण केलेले असल्यामुळे जगात अशी कोणतीही वस्तू किंवा पदार्थ उपलब्ध नसेल ज्याच्या सहाय्याने देवाची पूजा करता येईल. परंतु पुराणामध्ये मानस पूजेचे विशेष महत्त्व सांगितले आहे. असे म्हणतात की मनाची उपासना केल्याने भौतिक गोष्टींपेक्षा हजार पटींनी अधिक फळ मिळते.
मानस पूजा ही अध्यात्मातील उच्च पातळीकडे नेणारी आहे. सगुण उपासनेपासून निर्गुण उपासनेच्या प्रवासातील महत्त्वाचा भाग म्हणून मानस पूजा करता येणे हा आहे. तर मंडळी, तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की मानस पूजा ही नक्की कशी करायची, ह्याच्यासाठी काय साहित्याची गरज असते? तर मंडळी, मानस पूजेसाठी कोणत्याही सामुग्रीची गरज नसते. ही पूजा खर्चिक नसल्यामुळे त्याला वेळ, काळ, स्थळ, मुहूर्त यांचे बंधन नसल्यामुळे ती कधीही आणि कोणालाही करता येते. उदाहरणच घ्यायचं झालं तर बघा, टीव्हीवर जेव्हा पंढरपूरच्या पांडुरंगाची आपण पूजा पाहत असतो तेव्हा आपल्या मनामध्ये भाव येतो की कधी मला सुद्धा ही पूजा करण्याची संधी मिळेल का, कधी देवाच्या पायाला घट्ट मिठी मारता येईल का. गोकुळाष्टमीला सुंदर राधाकृष्णाची पूजा पाहून मनात येते, तिथे जाण्याचा आपला विचार येतो की आपण वृंदावन किंवा मथुरा इथे जाऊ शकू का, परंतु अंतर हे किती लांब आहे हा विचार करून मग आपण खंत करू लागतो. सर्वसामान्य माणसांना तिथे पूजा करणे शक्य नसल्यामुळे मानस पूजेद्वारे आपण आपली ही इच्छा पूर्ण करू शकतो. अशा वेळी मनातल्या मनात पूजा केल्यास ती प्रत्यक्ष पूजेपेक्षाही महत्त्वाची ठरते. मानस पूजेमध्ये मनाला सर्वोच्च कल्पना करण्याचे संपूर्ण स्वातंत्र्य मिळते. कल्पनाशक्ती भरारी घेते आणि आपण तिची व्याप्ती विश्वाच्या पलीकडे वैकुंठ, कैलासा पर्वतापर्यंत पोहोचवू शकतो. जेव्हा मानस पूजेमध्ये एखादा भक्त आपल्या परमेश्वराला खूप कष्टाने आणलेल्या फुलांच्या उत्तम वस्तू आणि हार घालतो तेव्हा त्या फुलांचा सुगंध आणि त्याच्या प्रेमाचा स्पर्श मिळून त्याचे मन भरून जाते. त्याचे मन हे भगवंताशी एकरूप होऊन जाते आणि प्रेमाने निर्माण झालेले गोड नाते अधिक घट्ट होऊन जाते. मग त्याला किती समाधान मिळेल हे कोणाला कल्पना सुद्धा करता येणार नाही. त्याच्या शरीरातील प्रत्येक रोम रोम हा उत्साहाने आणि आनंदाने भरून जातो. ही मानसिक उपासना सामुग्री गोळा करून देवाला अर्पण करायला जितका वेळ लागतो तितकाच वेळ उपासक आतील जगात घालवतो. अशा प्रकारे मानसिक उपासना साधकाला समाधीपर्यंत घेऊन जाते. मानसिक पूजा करणाऱ्या व्यक्तीच्या मनात नवीन भावना जागृत होतात. त्यातून एखादी व्यक्ती या मानस पूजेद्वारे आपल्या देवतेसोबत कायमस्वरूपी राहू शकते आणि ते बाह्य उपासनेपेक्षा अधिक पटींनी अधिक प्रमाणामध्ये प्राप्त करू शकते. आजच्या धावपळीच्या जीवनात आणि महागाईच्या युगात देवाची यथायोग्य षोडोपचार पूजा करण्यासाठी प्रत्येकाकडे वेळ किंवा साधन नाही. त्यामुळे मानस पूजा याचे महत्त्व फार मोठे आहे. मानस पूजेमुळे मनाची विशालता वाढत जाते.
प्रत्यक्ष जीवनामध्ये ज्या मर्यादा असतात त्या तिथे कुठेच लागू पडत नाहीत. पहा, आपण जर हार आणताना सुद्धा किती किमतीचा विचार करतो, पंधरा, वीस, पन्नास, शंभर अशा किमतीमध्ये आपण व्यवहार पाहतो. त्यामुळे आपले मन हे त्याच पद्धतीने विकसित होते. कल्पनाशक्तीमध्ये हे बंधन नसते. देवाला अर्पण करताना आपण दिव्य आणि भव्य याचाच विचार करत जातो. जसजसे आपण विशालतेकडे जाऊ लागतो तसतसे आपल्या भोवती आपोआप सकारात्मकता तयार होऊ लागते. जे जे आपण संकल्पाने देवाला दिले ते प्रत्यक्ष मिळण्यास सुरुवात होते. प्रत्यक्ष पूजेच्या वेळी सुद्धा मन हे स्थिर नसतेच. यांत्रिक पद्धतीने आपण आपले कार्य हे करत असतो. खरं तर जेव्हा आपण खरी पूजा करत असतो तेव्हा ती कृतीच असते आणि त्या कृतीमध्ये सुद्धा कितीतरी वेळा आपले मन हे एकाग्र नसतेच. या उलट मानस पूजेमध्ये इतर कृती कोणतीच करायची नसल्यामुळे सर्व काही हे मनालाच करायचे असते. त्यामुळे कल्पना विलास करता करता मन ताब्यात राहू लागते आणि मनामध्ये अन्य कोणताही विचार येत नाही. आपणास पुराणात भक्त प्रल्हादाची गोष्टही माहिती असेल. हिरण्यकश्यपू त्याला नारायणाचं नाव घेऊ देत नव्हता, तेव्हा प्रल्हाद मनामध्ये मानस पूजा करत असे. मानस पूजा ही कशी करावी तर एका जागी स्थिर बसावे, डोळे मिटावेत, सैरा वैरा धावणारे आपले मन हे एकाग्र करावे. मनामध्ये अशी कल्पना करावी की प्रत्यक्ष परमेश्वर आपल्याकडे पाहत आहे, तो आपल्या समोर आहे, सोबत त्याचे सेवकही आहेत, भक्त आहेत, सखा, मित्र, बंधू, पुत्र आहेत. जे नाते आपल्याला जवळचे वाटते त्या भावाने देवाचे स्वागत करून मानस पूजेला प्रारंभ करावा. सुरुवातीला असे करणे आपल्याला थोडेसे कठीण वाटेल, त्यामुळे शंकराचार्यांनी रचलेले हे स्तोत्र म्हणायला सुरुवात करावी. यातून आपल्याला आपोआप हा भाव कसे प्रगट करायचे याचे ज्ञान होईल. आपण आपल्या नेहमीच्या जीवनशैलीचा विचार न करता भव्य आणि दिव्य असे घर आणि व्यवस्था मनात कल्पावी. शिवमानस पूजा हे एकूण पाच कडव्याचे स्तोत्र असून पहिले तीन श्लोक हे मानस पूजा आहेत आणि नंतरचे दोन श्लोक हे मानस पूजेमुळे मनोदशा कशी कशी बदलत जाते आणि आपले दैनंदिन जीवन हे एक पूजा कर्म तयार होते याचे वर्णन आहे. यूट्यूबवर सुद्धा हे स्तोत्र आहे, तर ते स्तोत्र तुम्ही नक्की लावून ऐकू शकता. संत मीराबाई, संत तुकाराम, संत कबीर यांच्या चरित्रात मानस पूजेचे स्थान हे मोठे आहे. संत तुकाराम महाराज भंडारा डोंगराजवळ जाऊन देवाचे ध्यान करीत असत. अशा वेळी त्यांच्याजवळ कोणतीच लौकिक साधन नव्हते. ते ध्यानामध्ये मानस पूजा करीत असत. या पूजेच्या वेळी त्यांच्यामध्ये मनामध्ये जो भाव प्रगट होई ते भाव त्यांच्या अभंगातून आपल्याला अनुभवता येत आहेत. मानस पूजेतून जी अवस्था कायमस्वरूपी प्राप्त झाली त्याचे वर्णन महाराजांनी त्या अभंगातून केले आहे. तो अभंग आपण अभ्यासावा.
जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविसी हाती धरोनिया. चालवाटी आम्ही तुझाची आधार, चालविसी भार सेवे माझा. तर मंडळी, मानसपूजा ही आध्यात्मिक उन्नतीसाठी एक राजमार्ग ठरतो. यामध्ये कोणताही खर्च नाही, त्यामुळे ही पूजा कोणीही कुठेही कधीही करू शकतो. त्यामुळे आजपासून मानसपूजा करण्याचा तुम्ही सुद्धा प्रयत्न करावा. आणि स्त्रियांना एक गोष्ट सांगते, जेव्हा आपल्याला अडचण असते किंवा मासिक धर्म असतो त्यावेळी आपण मानसपूजा ही करू शकतो, कारण की त्यावेळी आपण देवाला स्पर्श करू शकत नाही. अशा वेळी आपण मानसपूजा करणे हे अत्यंत आपल्याला लाभदायक ठरते. आणि दुसरी एक गोष्ट सांगते, जसं हा शिवमानस पूजा जशी आहे तसंच स्वामींचं सुद्धा एक मानस पूजेचं स्तोत्र आहे, ते सुद्धा तुम्ही ऐकू शकता. त्यामध्ये सुद्धा खूप सुंदर असं वर्णन केलेलं आहे आणि ते ऐकताना आपल्याला खरंच असं वाटतं की आपण स्वामींची मनापासून भक्तिभावे ही पूजा करत आहोत. तर मंडळी, स्वामींच्या मानस पूजेच्या स्तोत्रामधील काही ओळी बघूयात. ही ब्रह्मपूजा महाविष्णू पूजा, शिवशंकराची असे शक्तिपूजा, दही दूध शुद्धोदकाने तयाला, पंचामृत स्नान घालू प्रभूला. तर हे वाचताना ना असं वाटतं की खरोखरच आपण स्वामींना पंचामृताने स्नान घालत आहोत. सुगंधित भाळी टिळा रेखियेला, शिरी हाजरी टोप शोभे तयाला, वक्षस्थळी लाविल्या चंदनाचा, सुवास तो वाढवी भावसाचा, शिरी वाहुया बिल्व तुलसी दलाते, गुलाब जाई जुई अत्तराते. हे सगळं वाचताना ना गुलाब जाई जुई याचा सुगंध आपल्याला आजूबाजूला दरवळायला लागतो. आपल्याला खरंच असं वाटतं की आपण स्वामींना चंदन लावलेलं आहे आणि चंदनाचा वास सुद्धा आपल्याला यायला लागतो. इथे लावूया केशर कस्तुरीचा, सुगंधात धूप नाना प्रतीचा. तर ही ता-, खरी ताकद आहे मानस पूजेची. आणि मला असं वाटतं की आपण हळूहळू आपली ह्याच्यामध्ये उन्नती होत जाईल. आपण पहिल्यांदाच वाचू तेव्हा आपल्याला असं वाटणार नाही की आपलं लक्ष केंद्रित होणार नाही, पण हळूहळू ह्या गोष्टी आपण करत जाऊ तसतशा त्याच्यामध्ये आपली प्रगती होत जाईल. तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.